नांदूर शिंगोटे परिसरात बिबट्याचा धुमाकूळ हा सुरूच असल्याने शेतकरी आता चांगलेच धास्तावले आहेत. वस्त्यांवर तर सायंकाळपासूनच शुकशुकाट बघायला मिळत आहे. घराबाहेर पडण्याची कोणाचीही सध्या नांदूर शिंगोटेमध्ये हिंमत होत नाहीये. बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी आता ग्रामस्थ करत आहेत. शिकार व पाण्याच्या शोधात बिबटे नागरी वस्तीमध्ये वास्तव्याला आले आहेत. त्यामुळे पशुधनावरील हल्ले हे दिवसानुदिवस आता चांगले वाढतच चालले आहेत. 2 दिवसांपूर्वीच शेळके वस्तीवर 2 बिबटे ट्रॅक्टरला आडवे झाल्याची घटना ताजी असतानाच त्याच रात्री जवळच्या शिवाजी नागरे यांच्या बंगल्याच्या संरक्षण भिंतीवर बिबट्या उभा असतानाचं दर्शन घडलं आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना दिवसा शेतात फिरताना देखील बिबट्याचं दर्शन झालं आहे. दरम्यान या अगोदर सुद्धा बिबट्यांनी गाया, वासरं, शेळ्या, मेंढ्या, कुत्रे यांच्यावर हल्ले करून त्यांना फस्त केल्याचे प्रकार देखील घडले आहेत. आतापर्यंत परिसरातून 2 बिबटे ही जेरबंद करण्यात आले असून मात्र पुन्हा वस्त्यांवर बिबट्यांचा धुमाकूळ सुरू झाला आहे. जवळच्याच डोंगरातून बिबटे पाणी व शिकारीच्या शोधात वस्त्यांवर ठाण मांडून राहत असल्याने शेतकऱ्यांमध्ये आता चांगलीच दहशत निर्माण झाली आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, नांदूर शिंगोटे.